नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज संडे, संडे का फंडे. काय काय केलं आज? श्रावण आहे ना, आम्ही मस्तपैकी कढीवडा केला आणि खाल्लं. <laughs> व्हिडिओच काढला नाही बसा. आता चाललेला आहे, संध्याकाळ झाली आहे आणि आता करायचं आहे मस्तपैकी. हे मी चमचाच मोठा त्याच्यामध्ये हुलग्याचं पीठ आहे. हुलगा म्हणतात, काही ठिकाणी कुळीत पण म्हणतात. मी आता ह्याचं सूप करणार आहे. सूप म्हणजे माडगं. त्याच्यामध्ये काही काही टाकायचं माहिती आहे का? लसूण आणि आपल्या आवडीनुसार मिरची टाकायची आणि सोलाय लसूण लसूण मिरची टाकून आता सूप करून घेणार आहे मस्तपैकी. ते चाललेलं आहे आणि तिकडं चाललेलं आहे, बघू शकता. बापरे, खतरो के खिलाडी, खतरो के खिलाडी चाललेला आहे. मस्तपैकी भाज्या निवडून ठेवल्या छान सगळ्या, म्हणजे दिवसभर त्याच्यातच गेला. भाज्या आणलेल्या सकाळी निवडून ठेवला आणि बाहेर वातावरण पण छान आहे मस्तपैकी. पाऊस गायब, आता पाऊस काय पडत नाही, काय नाही काय नाही. वा, मस्त दिसतंय इथून व्हिडिओ काढायचं म्हटल्यानंतर. हेच हे दरवाजा आहे, छान दिसतंय. चला म्हटलं काढा एखादा व्हिडिओ आपला मस्तपैकी शनिवार रविवारचा, शनिवारच येते तोंडात. काय चाललंय आणखीन सगळ्यांचं? आणि काल मी मस्तपैकी दोन साड्या आणलेल्या आहेत, ते बघू, त्याचा व्हिडिओ उद्या करते. मला पाहिजे होत्या साड्या, घेऊन आले. त्याला सुद्धा घेतलेल्या होत्या मी, का आपले वटपौर्णिमेला पण घेतलेल्या, दोन आणल्या होत्या आणि आता दोन आणल्या, छान आहेत. त्याचा व्हिडिओ उद्या करते मस्तपैकी. काल काय करे मी ना, मग गेली शॉपिंग करायला, आणल्या मस्तपैकी साड्या. आणि बाहेरचं बघा ना क्लायमेट कसं दिसतंय, मस्तपैकी हिरवं हिरवं कपडे आहेत तिथं छान. आणि मी अशी उभं राहिली होती, असं पण छान दिसतंय, मस्त वाटलं असं व्हिडिओ काढायला. वाव. चला आता काय म्हटलं काढा म्हटलं एखादा व्हिडिओ काढला. काल काल पण नाही टाक, काल तिचं टाकलं होतं मी, भाजीचा टाकलेला. आज म्हटलं काढावं एक व्हिडिओ, काढला असंच आपलं मोकार. चला करून घेते आता. ते गरम गरमच पहिला छान वाटतं, मग ते जेवणाच्या अगोदर आपलं करून घेते. आणि मस्तपैकी बेसन भाकरी करणार आहे आज. सकाळी खाल्लं ना, आता वडे ते केले सकाळी मस्तपैकी आणि कढी केलेली.
वडे म्हणजे आपले बटाटा वडे केलेले, कढी वडा खाल्ला मस्तपैकी. आता म्हटलं बेसन आणि भात किंवा भाकरी खावा. आणि चला आता घेते आवरून मस्तपैकी. काय चाललंय आणखीन सगळ्यांचं? चला, इसी बात पे धन्यवाद.